भांड भरून देईल. तेव्हा त्या ब्राह्मण काकाने सांगितलंय, जाओ म्हणलं तुम्ही देहूला, तिला तुकोबाराय बसले आहेत, ते खरे वैराग्यवान आहेत, ते तुमचं भांड भरून देतील. अनगडच्या फकीरानं ब्राह्मण काकाचं दर्शन घेतलं आणि निघाला रस्त्यानं. पण अनगडच्या फकीराचं शब्द अहंकारात्मक होते. तो अनगडच्या फकीर रस्त्यानं बोंबलत होता, अरे हाय कोई माई का लाल मेरा कटोरा भर देगा, अरे हाय कोई माई का लाल का मेरा कटोरा भर देगा. असं करता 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 देहू गावच्या वेशीजवळ अनगडच्या फकीर आला महाराज. आणि त्या फकीरानं काही टवाळखोर मंडळी व्यवस्था होती. का हो, श्री संत तुकाराम महाराजांचं घर कोणतं आहे? म्हणजे का तुम्ही कोण? मी फकीर का काय, माझ्याकडे असं एक भांड आहे, त्या भांड्यामध्ये किती पीठ टाकलं ना तर भांड भरत नाही, आणि आज मला तुकोबारायांची परीक्षा पाहायची आहे. ते परीक्षा पाहण्यासाठी मी देहूमध्ये आलोत म्हणली. त्या ठिकाणी टवाळखोर मंडळी म्हणली, आज आपले तुकोबाराय संपलेत म्हणले. आता काका समोरचं जे घर आहेत ना हे तुकोबारायांचं आहे, जावं म्हणलं तुम्ही घराला त्यांच्यावाल्या. अनगडच्या फकीर गेला, नेमकं जात्यातून पीठ खाली पडायला सुरू झाली महाराज. भगीरथीच्या आईच्या खांद्यावरती हात ठेवत ठेवले होते आणि तेवढ्यात अनगडच्या फकीर तुकोबारायांच्या घराजवळ गेला आणि मोठ्याने ओरडला, अरे हाय कोई माई का लाल का मेरा कटोरा भर देगा. आईच्या खांद्यावरचे हात भगीरथीने बाजूला काढले. दरवाजाला एक मोडकी फळी होती, ती फळी बाजूला केली आणि बाहेर डोकून पाहिलं ते एक फकीर काका आपल्याकडे भीक मागताय, आपल्या घरला आलाय, पण भाषा ही अहंकाराची आहे. भगीरथी काहीच बोलली नाही. जात्यामधून पीठ खाली पडत होत. भगीरथीने काय केलंय, ओंजूळ भरली आणि भगीरथी तिकडे निघाली महाराज अनगडच्या फकीर द्यायला. तेवढ्यात महासाहेबांनी हात धरला, भगीरथी पीठ खाली टाक, भगीरथी पीठ खाली टाक. चार दिवस झाले तुझ्या पोटामध्ये अन्न नव्हतं, मी भिक्षा मागितली देहूमध्ये आणि तुझं पोट भरण्यासाठी मी धान्य उसणं पासणं केलं आणि तुला भाकरी करून द्यायची होती, पण बापासारखी उधाळ मालकी निघाली, बापानं संसाराचं वाटोळं केलं, बापावर गेली तू. भगीरथी हातातलं पीठ खाली टाकत नाही, कारण का? धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता
माता पिता
जय संत.
काय सांग, भगीरथी हातातलं पीठ खाली टाकत नाही. मा साहेबांना राग आला आणि एक जोरदार फटका भगीरथीच्या हातावर मारला. फटका हातावर बसल्यामुळं उंजुळीतलं पीठ खाली पडलं गेलं महाराज. फक्त हाताला पीठ चिटकलं होतं. भगीरथीने मागं पाहिलं नाही, फक्त हाताला पीठ चिटकलं होतच ना, तशीच भगीरथी बाहेर गेली आणि त्या काकाला म्हणती, काका तुमचं भांड पुढं करा. त्यानं पाहिलं हातामध्ये पीठ नाही, हाताला पीठ चिटकलेले आहेत. भगीरथ समोर ते पीठ बघा, ते भांड पुढे केलं, भगीरथीनं काहीच केलं नाही. आपल्या हाताला चिटकलेलं पीठ भगीरथीनं त्या भांड्यामध्ये फक्त झटकलं. असं काय केलंय, फक्त हात झटकले भांड्यामध्ये. परिणाम असा झाला, त्या भांड्यामध्ये पीठ पडलं, भांडही भरलं, ओसंडून भरून पीठ वाहू लागलं, ओसंडून भरून पीठ वाहू लागलं. अनगरच्या फकीराला कळलं, भांड खाली ठेवलं आणि अनगरच्या फकीराच्या मुखातून एक वाक्य निघालं, तुकोबाराय तुम्ही खूप श्रेष्ठ आहे, तुकोबाराय तुम्ही खूप श्रेष्ठ आहे. तेव्हा भगीरथी म्हणले, अ मूर्खा, मी तुकोबाराय नाही, मी तुकोबरायांची कन्या भगीरथी आहे. विठाला विठाला विठाला. काय म्हणली, मी तुकोबरायांची कन्या भगीरथी आहे. भांड खाली ठेवल्यानंतर अनगरच्या फकीराच्या डोळ्यातून खळखळ आसू वगळले. उपरण्यानं डोळे पुसले आणि मनात म्हणू लागला, जर शब्द आवडला पुढचा तर टाळी वाजवली विसरू नका तुकोबरायांच्या नावाने. अनगरच्या फकीराच्या मुखातून एक शब्द निघाला, तुकोबरायांची मुलगी जर एवढी श्रेष्ठ आहे तेव्हा तुकोबाराय किती वैराग्यवान असतील, किती वैराग्यवान असतील. म्हणून रामेश्वर भट्टांनी आरती म्हणावी.
तुकिता तुलनेसी ब्रह्म
तुकासी आले तुलनेसी,
तुकिता अरे तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले तुकिता तुलनेसी. आय मननी रामेश्वरी, आय मननी रामेश्वरी, चरणी मस्तक ठेवी. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु सच्चिदानंद मूर्ती, वाईदास
आरती तुकाराम. कुठे गेले बाबा तुमच्यावाले? बाबा भंडारा घेत भजनाला घेत म्हणजे अनगडच्या फकीरानं पळ काढला आणि बघा तिकडे जाऊन तुकोबारायांचे पाय धरले. तुकोबाराय, आज मला कळलं की तुम्ही किती वैराग्यवान आहेत म्हणते. तुम्ही तर जाऊ द्याच, पण तुमची मुलगी किती वैराग्यवान आहे. शेवटी काय झालं माहिती का? तुकोबारायांचे पाया पडला आणि सांगितलंय, बाबा तुमच्या हातून मला माळ घालायची आहे. तुकोबारायांनी अनगडच्या फकीराला माळ घातली आणि चौदा टाळकऱ्यांमध्ये अनगडच्या फकीराचं एक टाळकरी म्हणून नाव नोंदलं गेलं बघा. पण एक आहे, मुसलमानांनी मुसलमानाला माळ घालावं किंवा मराठ्याने मराठ्याला माळ घालावं हे नवल नाही. आपण कोणत्याही धर्माची टीका करत नाही. माझी स्वतःचीच जवळजवळ मालेगावमध्ये हिम्मतनगरला कमीत कमी ऐंशी ते पंच्याऐंशी माळकरी मुसलमान बांधव बाई स्वतःचे आहे. हा, येऊन बघा, मुसलमान बांधव सकाळ संध्याकाळ हरिपाठ म्हणतायत. हा, त्यांच्या घरात जाऊन बघा, केरोबांचा फोटो लावलाय आम्ही. आता चिंतन करतात. आता तिघ जण तर आता मी चौथ्या अभ्यासात घेतलेले आहे, कारंद्याचा अभ्यास तेव्हाच होऊन गेला. विचार करा, आता थोड्या दिवसामध्ये तो पाचवा अभ्यास पूर्ण होतोय कैवल्य अवस्थेचा. विचार करा महाराज, कारण का नाम सांग जुने लोक होते महाराज तिकडे. नवीन कीर्तनकारला नाम म्हणजे काय तुम्हाला पुढे सांगतो मी. आता तुम्ही प्रकरण भाऊ असं दिलं माझ्याकडं संत.